सोलापूर आणि पंढरपुरात होळीचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. रंगपंचमी आणि धुलीवंदनाचा दिवस मोठ्या उत्साहात शहरात साजरा करण्यात येतो. ठिकठिकाणी सार्वजनिक होळीचे आयोजन करण्यात येत असते. धुलीवंदनाच्या पार्श्वभूमीवर पंढरपूर आणि सोलापूर शहरात बाजारपेठ मोठ्या प्रमाणात सजली असून विविध प्रकारचे रंग, पिचकारी तसेच विविध प्रकारचे मुखवटे देखील बाजारात विक्रीसाठी दाखल झाले आहेत. पिचकारी आणि रंगांना मोठ्या प्रमाणावर मागणी वाढली असून होळीच्या निमित्ताने बाजारपेठेत लाखो रुपयांची उलाढाल होत आहे. यंदाच्या वर्षी बाजारात नरेंद्र मोदी यांचा फोटो असलेली भाजपची पिचकारी देखील बाजारपेठेत चर्चेचा विषय ठरली आहे. होळीसाठी लागणारे रंग, पिचकारी तसेच विविध वस्तूंच्या किमतीत यंदा 10% वाढ झाली आहे. पुढील 2 दिवसात बाजारपेठेत खरेदीसाठी देखील गर्दी वाढणार असल्याचे विक्रेत्यांनी सांगितले.
यावर्षी पण आम्ही धुळवंदन आणि रंगपंचमी यासाठी सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सर्व प्रकारच्या पिचकाऱ्या, त्याच्यानंतर पाठीवर टांगण्याचे ड्रम, त्याच्यात विविध आकारच्या कार्टूनमध्ये, नंतर मोठमोठ्या ड्रम्स वगैरे पिचकाऱ्या आम्ही आणलेल्या आहेत. साधारण 20 रुपयापासून तर 300 रुपये 400 रुपयापर्यंत आमच्याकडे पिचकाऱ्या व मोठमोठे लहान पोरांसाठी ड्रम्स आणलेले आम्ही. त्याच्यानंतर कलर आणलेले, कलरमध्ये golden colour, silver colour, powder colour पण आहे, लहान मुलांना त्रास व्हायला नको म्हणून. त्यानंतर ट्यूब कलर पण आणलेले, त्यानंतर हर्बल कलर आणलेले. ते 20 रुपयापासून ते 100 रुपये 150 रुपयापर्यंत आमच्याकडे हर्बल कलर आहेत. बलून्स आलेले, त्यानंतर मलिंगाचे केसांना भरपूर मागणी झाली यावर्षी. त्याच्यानंतर मोठे मोठे महिलांचे जसे केस राहतात ते कलरफुल केस, नंतर टोप्या आणलेल्या आहेत विविध आकाराच्या, मांस आलेले आहेत. मांसमध्ये 60 रुपयापासून 100-150 रुपयापर्यंत आमच्याकडे मांस उपलब्ध आहे. आता हाताचे ग्लोव्ज आणलेले आहेत नवीन पद्धतीनुसार. होळी आणि डोलची आणलेली आम्ही, प्लॅस्टिक डोलची पण आमच्याकडे 20 रुपयापासून 100 रुपयापर्यंत आहे. पत्र्याचे डोलची पण आहे आमच्याकडे.